ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पाकिस्तानला उत्तर देण्यासाठी केंद्र सरकारच्या तिजोरीत पैसा नसेल तर आम्ही देण्यासाठी तयार आहोत, प्रकाश आंबेडकर. पाकिस्तानला उत्तर देण्यासाठी केंद्र सरकारच्या तिजोरीत पैसा नसेल तर आम्ही देण्यासाठी तयार आहोत, प्रकाश आंबेडकर. आज वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे नांदेडजवळ आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. केंद्र सरकार सध्या काश्मीर येथे घडलेल्या घटनेसाठी सकारात्मक नसून फक्त नागरिकांना पाणी अडवलं असं म्हणून गैरसमज पसरवत आहेत. पाकिस्तानला जशास तसं उत्तर देण्यासाठी केंद्र सरकारकडे त्यांच्या तिजोरीमध्ये पैसा नसेल तर आम्ही त्यांना देण्यास तयार आहोत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाकिस्तानी नागरिक 107 असून त्यांना शोधून काढून ठेचण्याचा इशारा त्यांनी दिला. तर फडणवीस म्हणत आहेत, आम्ही त्यांना परत पाठवले आहे. या राज्य सरकारमध्ये देखील ताळमेळ नसल्याचं दिसत आहे, अशी टीका प्रकाश आंबेडकर यांनी केंद्र व राज्य सरकारवरती केली आहे. पाहूया पुढे काय म्हणतात प्रकाश आंबेडकर.
या सरकारने म्हटलंय की आम्ही असताना फार मोठी कारवाई केली की बूंद बूंद के लिए पाकिस्तान तडपेगा, असं जे काही बीजेपीच्या नॅरेटिव्हनी लिहिलेलं आहे ते पूर्णपणे खोटं आहे. आणि कुठेतरी नरेंद्र मोदी पुलवामाच्या इश्यूवरती पहलगामच्या बाबतीत असणारं सिरियस नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. दोन्ही घटनेच्या संदर्भात ते सिरियस नाहीत एवढंच फक्त असणारं अधोरेखित ह्या पत्रातून होतंय अशी परिस्थिती आहे.
युद्ध
माझं आपल्याला विनंती आहे की ते पत्र आपण आपल्या चॅनलवरती दाखवण्यात यावं, जेणेकरून लोकांना सुद्धा खरं वाटेल की आम्ही जे बोलतोय त्या संदर्भात.
पहलगामचा जर बदला घ्यायचा असेल तर युद्ध करा अशी मागणी सुद्धा पक्षाकडून जोर धरत आहे.
आम्ही 2 तारखेला हुतात्मा स्मारक दुपारी 2 नंतर बसणार आहोत आणि मिलिटरी ॲक्शन करायला मागते, तयार आहे असं म्हणते, पण इथली पॉलिटिकल लीडरशिप तयार नाही. त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांना निर्णय घेण्याची ताकद येण्यासाठी आणि तिजोरीमधला पैसा नाही असं त्यांना वाटत असेल तर 2 तारखेच्या मार्फत आम्ही तिजोरीला डोनेट करायलाही तयार आहोत. आणि त्याच्याचबरोबर तुम्ही घेतलेला निर्णय हा आम्हाला मान्य असेल हे मनोबल वाढवण्यासाठी आम्ही असणारं 2 तारखेला.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.